तुला गुरु हा करून घ्यावाच लागेल. पण त्या दिवशी माझ्या मामाला ठरवलं, या आकाशवाणीमध्ये सांगितलं की बाळू गुरु करून घ्यायचा, पण आकाशवाणीनं सांगितलं नाही गुरु नेमकं कुणाला करून घ्यायचं. मग मामानं त्या दिवशी ठरवलं, जो कोणी माझ्याकडे शंका घेऊन येईल त्याच्याकडून आजपासून मी 20 पैसे घेणार. ज्याच्या मी शंका सोडवेल, ज्याच्या शंकेचं निरसन मी करेल, त्या प्रत्येक व्यक्तीकडून मी 20 रुपये घेणार. मामानं ठरवलं. परंतु 20 पैसे घेतलेले सुद्धा मी स्वतःकडे ठेवणार नाही, ते असणार एका सवंगड्याकडं, एका सेवकाकडे देणार. आणि जो कोणी व्यक्ती मला न मोजता सांगेल की माझ्याकडे पैसे झालेत किती, माझ्याकडे पैसे आहेत किती, त्याच व्यक्तीला मी माझा गुरु करून घेईल. मामानं त्या दिवशी ठरवलं आणि प्रत्येक व्यक्तीकडून मामा आता येणाऱ्या जाणाऱ्यांकडून ज्याच्या ज्याच्या संख्येच्या मामा निरसन करतील त्या प्रत्येक व्यक्तीकडून मामा आता 20 पैसे घेऊ लागले. बघा, 20 पैसे घेत असताना मामा ते 20 पैसे स्वतःजवळ न ठेवता आपल्या एका सेवकऱ्याकडे देऊन टाकत होते. आता गुरु करून घेण्याची वेळ मात्र जवळ आली होती. एका माळावरती मामा बकरी चारत असताना सहज मामा त्या बकऱ्यांच्या पाठीमागं गेले. मंदिरामध्ये मुळे महाराज बसले होते. मुळे महाराजांनी माझ्या मामाला पाहिलं आणि जोरात आवाज दिला, ए बाळू, अरे माझे पैसे कुठे आहेत? माझे पैसे घेऊन ये. माझ्या मामाच्या लक्षात आलं, आता आपल्याला गुरु करून घेण्याची वेळ मात्र जवळ आली. क्षणाचाही विलंब न करता मामानं उत्तर विचारलं, मामा सांगा, मामानं विचारलं, सांगा तुमचे पैसे नेमके आहेत किती? मुळे महाराजांनी सांगितलं, बाळू माझे बरोबर 120 रुपये, 120 रुपये माझे तुझ्याकडे आहेत. मामानं सेवकऱ्याला बोलवलं, घाई घाईनं त्या पैशाचा गाठोडा घेतला, पैसे मोजायला चालू केले, तर त्या गाठोड्यामध्ये बरोबर 120 रुपये भरले आणि 120 रुपये माझ्या मामानं घेतले, मुळे महाराजांच्या चरणावरती ठेवले आणि सांगितलं, मला तुम्ही अनुग्रह द्या, आजपासून तुम्ही माझे गुरु आहात. त्यावेळी मुळे महाराजांनी माझ्या मामांना एक नाममंत्र दिला. बघा, गुरु आणि शिष्याचा एकच नाममंत्र आहे. माझे मामा त्यावेळी सांगायचे की लेकांनो, माझ्या बाळांनो, वेळ पडली तर राम म्हणत चला. आणि मुळे महाराजांनी सुद्धा माझ्या बाळू मामांना तोच नाममंत्र दिला, जो नाममंत्र आता आपण प्रत्येकानं हातानं टाळी वाजवून म्हणायचं आहे.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. ताळी ताळी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. काय काय किती रगेलो. ते म्हणते तू किती वेळ ओरड पण आम्ही म्हणतच नाही तुझ्या माग. आता महाराज आपण काही पखवाज वाजवायचा नाही. तुम्ही.